नमस्कार आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे बातमी आहे लोहा पोलीस ठाण्यातून बरेच दिवसांपासून लोहा शहरात दुचाकी मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढले होते तो दुचाकी वाहणे चोरणारा आरोपी पोलिसांच्या हाती लागला असून जवळपास तेरा दुचाकी पोलिसांच्या हाती लागल्या असून बाकी दुचाकी गाड्यांचा शोध व सह आरोपी लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागना सह सर्व शोधपथक घेत आहे तर आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हशी बोलताना लोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री नागनाथ आयलाने सविस्तर माहिती दिली असता पाहुयात काय म्हणाले पोलीस ठाणे लोहाच्या हद्दीमध्ये बऱ्याच दिवसापासून मोटरसायकल चोरींचे बरेच गुन्हे होत होते मुख्यतः आपला मार्केट परिसर जो आहे त्या ठिकाणाहून बरीचशी मोटरसायकलची चोरी होत होती त्यामुळे मान्य एस पी अविनाश कुमार सर ॲडिशनल एस पी गुरु सर व एस डी पी ओ मॅडम जगताप मॅडम त्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन प्लस आउट अंतर्गत आपण संशयित चोरांना पकडण्याची मोहीम राबवली होती बऱ्याच दिवसापासून आपण मार्केट परिसरामध्ये साध्या कपड्यामध्ये इसम नेमलेली होते आणि आज दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक संशयित इसम मोटरसायकल चोरी करताना आपले नेमलेले पोलीस कॉन्स्टेबल गुरुनाथ कारामुंगे व दत्तात्रय शेळके यांना मिळून आला त्यांनी शितापीने सदर इस्मास ताब्यात घेतले व पोलिस ठाणे येथे आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने बरीच वाहने चोरी केल्याची कबुली दिली आम्ही त्यांच्याकडे सविस्तर इंट्रॉगेशन केले असता त्याच्याकडून आज एकूण बारा वाहने चोरी केली असलेली आम्हाला मिळून आलेली आहे त्यापैकी पोलीस ठाणे लोहा येथील सी आर नंबर एकोणसाठ अब्लिक पंचवीस या गुन्ह्यातील वाहन एम एस सव्वीस सी ए पन्नास ब्याऐंशी स्प्लेंडर प्लस हे वाहनसुद्धा त्याच्याकडून रिकवर झालेलं आहे आणि सदर गुन्ह्यात त्या आम्ही आज रोजी सोळा पंचेचाळीस वाजता अटक केलेली आहे त्याच्याकडून इतरही वाहने आपल्याला मिळण्याची शक्यता आहे पुढील तपास चालू आहे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण आपल्याकडून सोळा वाहने चोरी झाल्याच्या तक्रारी दाखल आहेत आणि त्या वाहनांची आपण जे वाहन बारा वाहने आपल्याला रिकवर झालेली आहेत त्या वाहनांवर नंबर प्लेट नाहीत त्यामुळे आपण चेसेस नंबर इंजिन नंबरवरून त्यांचा शोध घेत आहोत व त्यांच्या मालकांचा शोध घेऊन आणि आपल्याकडे दाखल गुन्ह्यांच्या याची सांगड घालून आपण ते गुन्हे डिटेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि पुढील तपास पोलीस हवालदार लाडेकर हे करत आहेत सदर आरोपीची पुढील कस्टडी कस्टडीवरून इतर वाहने आपल्याला रिकवर करण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा या आरोपीसोबत इतर कोणती इतर आरोपी आहेत का याचाही शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे